या सरकारला लाज वाटायला पाहिजे. ज्या कर्मचाऱ्यांनी अठ्ठावन्न वर्ष सेवा केली त्यांना फक्त साडेआठशे पेन्शन देते. तर अस्तित्वात असलेलं सरकार पाडायला आम्हाला वेळ लागणार नाही. साहेब, जर हे कर्मचाऱ्यांची ताकद तुमच्या सोबत आली ना तर महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला पाहू इच्छितो. जो देईल पेन्शन, जो देईल पेन्शन. आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही. काय पाहिजे? अरे काय पाहिजे? हात उचलून सांगा काय पाहिजे? साहेबांना समजलं पाहिजे आम्ही इथं कशासाठी जमलेलो आहोत. काय पाहिजे? अरे काय पाहिजे? आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांचं वचन हा शासन आहे असे आपल्या महाराष्ट्राचे लाडके आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचं या पेन्शन महाअधिवेशनामध्ये मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेल्या सर्व पक्षाच्या नेत्यांचं त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. का केला? काय पाहिजे? अरे काय पाहिजे? हात उचलून सांगा काय पाहिजे? साहेबांना समजलं पाहिजे आम्ही इथं कशासाठी जमलेलो आहोत. काय पाहिजे? अरे काय पाहिजे? कालच कालच हरियाणामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे जे पंतप्रधान साहेब आहेत, मुख्य आपले मोदीजी, ते आले होते आणि त्यांनी म्हटलं की कर्मचाऱ्यांना आम्ही युपीएस योजना लागू केली. कोणती योजना लागू केली? युपीएस योजना. आणि कर्मचारी खुश आहेत. मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो आमच्या प्रधानमंत्री साहेबांना, हे महाराष्ट्राची गर्दी पहा. जर युपीएस योजनेला कर्मचारी खुश असता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले कर्मचारी इथं उपस्थित झाले नसते. युपीएस योजना म्हणजे काय आहे? आमच्या पगारातून दहा टक्के आहे. आणि साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, आता या युपीएस योजनेमध्ये सरकारने सरकारचा वाटा साडे अठरा टक्के केलेला आहे. साडे अठरा टक्के कशासाठी? कारण हा सगळा पैसा युपीएस एनपीएस कुठे जातो? शेअर मार्केटमध्ये. आणि शेअर मार्केट कोणाचे आहेत? अदानी अंबानीचे आहेत. त्यांना आपल्या सरकारी तिजोरीतून रक्कम देण्यासाठी ही एनपीएस युपीएस योजना आणलेली आहे, असा माझा सरळ आरोप या सरकारवर आहे. युपीएस योजना म्हणजे नुसती फसवी योजना आहे. युपीएस योजना म्हणजे नुसती गोल गोल फिरवणारी योजना आहे. म्हणून आम्हाला युपीएस नको, आम्हाला काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे मागचे काय पाहिजे? हात वर करून सांगा काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? आणि म्हणून आम्हाला ओपीएस पाहिजे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांचा तीव्र विरोध आहे. तुम्हाला सांगतो, सरकारची चापलुसी करणं खूप सोपं आहे. सरकारची चापलुसी करणं खूप सोपं आहे. काही संघटना करतायत, त्या संघटनांना सांगू इच्छितो, आमच्या भविष्याशी खेळू नका. आमच्या भविष्याची, आमच्या म्हातारपणाची काठी जुनी पेन्शन योजना आहे. आम्हाला ओपीएस पाहिजे, कुठलीही युपीएस, एनपीएस, डीसीपीएस कुठलीही योजना नको. आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जशाच्या तशी जुनी पेन्शन योजना पाहिजे आहे. आणि इथं उपस्थित मी एकाच राजकीय पक्षांना म्हणत नाही, पण जे कोणते पक्ष असतील, उद्धव साहेबांचं काम कधीही मतासाठी, मताच्या राजकारणासाठी राहिलेलं नाही. जे आपल्या न्यायाचं आहे, जे आपल्या हक्काचं आहे, ते देण्याची त्यांची भूमिका नेहमी राहिलेली आहे. तरी सुद्धा साहेब सांगतो, या येणाऱ्या निवडणुकांमध्ये जो देईल पेन्शन त्यालाच देऊ समर्थन. जो देईल पेन्शन, जो देईल पेन्शन. आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही, आम्ही काही राजकारणी नाहीत, परंतु आपल्या हक्कासाठी सर आम्हाला फील्डवर उतरून काम करावं लागलं. वोट फॉर ओपीएस, काय vote for vote for O P S म्हणजे साहेब जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार, असं या कर्मचाऱ्यांनी निर्धार केलेला आहे. केलाय की नाही? अरे केलाय की नाही? अरे हात वर कर, सांगा केलाय की नाही? आणि म्हणून महाराष्ट्रातले अठरा लाख कर्मचारी, अठरा लाख कर्मचारी फक्त त्यांच्या परिवाराचे चार मतदान, एवढा जरी गणित केलं तर अस्तित्वात असलेलं सरकार पाडायला आम्हाला वेळ लागणार नाही. साहेब फक्त आता तुम्ही लोकसभा निवडणूक पाहिली, या लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी काही काही फरकानं कुठं तीनशे, कुठं दोन हजार, कुठं तू तीन हजार, अगदी आपल्याच पक्षाचे जे एक उमेदवार मुंबईचे होते अतिशय अल्पमताने, थोड्या अठ्ठावन्न मतांनी पराजय झाला. साहेब जर हे कर्मचाऱ्यांची ताकद तुमच्या सोबत आली ना तर महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला पाहू इच्छितो. महाराष्ट्र पे महाराष्ट्र पे आता देशाचं झालं, आता जो पेन्शन की बात करेगा, अरे जो पेन्शन की बात करेगा, सुरुवातीला आम्हाला जुनी पेन्शन योजना बंद करून एनपीएस योजना लागू केली, तेव्हा या सरकारने काय म्हटलं, संघटनांनी काय म्हटलं, कर्मचाऱ्यांना लाखो करोडोचा निधी मिळेल रिटायरमेंट झाल्यावर. मिळताय का? एनपीएस मधून मिळताय का? इथे अंबादास दानवे साहेब आमचे मार्गदर्शक बसलेले आहेत. साहेब आपल्या मतदारसंघात एक कर्मचारी रिटायर झाले, एनपीएस अंतर्गत फक्त साडेआठशे पेन्शन मिळत आहे. या सरकारला लाज वाटायला पाहिजे, ज्या कर्मचाऱ्यांनी अठ्ठावन्न वर्ष सेवा केली त्याला फक्त साडेआठशे पेन्शन देते.
फक्त साडेआठशे. आणि हा सगळा एनपीएसच्या माध्यमातून जो मलिदा आहे तो कोणाला मिळतोय? कोणाला मिळतोय? अरे सांगा जोरात, कोणाला घाबरायची गरज नाही. कोणाला मिळतोय? अदानी, अंबानी जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्यांना देण्याचं काम केलं जात आहे. साहेब, तुमच्या तुम्हाला मी सांगू इच्छितो, हिमाचलमध्ये जेव्हा निवडणूक झाली तिथल्या जे विरोधी पक्षामध्ये होते, जे आता मुख्यमंत्री आहेत, तिथले जे आधीचे मुख्यमंत्री होते त्यांनी म्हटलं आम्ही जुनी पेन्शन देऊ शकत. काय म्हटलं? जुनी पेन्शन देऊ शकत. मग कर्मचाऱ्यांनी त्यांना हरवून त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली. तसं आम्ही सुद्धा महाराष्ट्रात करणार आहोत. तुमच्या फक्त शब्द आम्हाला पाहिजे. तुम्हाला आम्हाला माहित आहे तुमचा शब्द, तुमचा वचन म्हणजेच तुमचं शासन आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही दिलेला शब्द फिरवणार नाही याची मला खात्री आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, इथं आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही, परंतु ज्यांनी येऊन आश्वासनं दिली आणि ते पाळल्या गेली नाही, ते काही शेतकऱ्याचं, हे अशिक्षितांचं आंदोलन नाही, हे बुद्धिजीवींचं आंदोलन आहे. येणाऱ्या काळात जे आश्वासन देतील त्यांच्या विरोधात सुद्धा याच ताकदीने आम्ही आंदोलन करू. म्हणून मित्र, मला माहित आहे साहेबांना या विषयाची जाण आहे. साहेब, हा विषय नक्की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला माहित आहे, आपण येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहू इच्छिता? कोणाला पाहू इच्छिता? कोणाला पाहू इच्छिता? साहेब, तुमच्यावर प्रचंड जनतेचं प्रेम आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रचंड प्रेम आहे. आणि मला माहित आहे ज्या पद्धतीनं हिमाचल प्रदेशमध्ये जे तिथले मुख्यमंत्री आता निवडून आले त्यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये ओपीएस ची घोषणा केली, पहिल्याच कॅबिनेटमध्ये. तशी महाराष्ट्रात सुद्धा आपण मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्याच कॅबिनेटमध्ये घोषणा होईल याची आम्हाला पूर्ण खात्री नव्हे, पूर्ण विश्वास आहे. आणि या सरकारला अजून जागृत करण्यासाठी दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजीची जी जयंती आहे त्या जयंतीपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, मी रितेश खांडेकर आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. जुनी पेन्शन योजना लागू होईपर्यंत आपलं आमरण उपोषण सुरू राहील. अधिक न बोलता साहेबांना सुद्धा पुढचा प्रोटोकॉल आहे. साहेबांनी आपले आमच्या सगळ्यांचं ऐकून घेतलं, याच्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. एकाच मिशन, अरे एकाच मिशन, अरे एकाच मिशन, एकाच मिशन. मी म्हणेन काय पाहिजे तुम्हाला माहित आहे? काय पाहिजे माहित आहे ना? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? कधी पाहिजे? आताच पाहिजे. अरे कधी पाहिजे? कधी पाहिजे? आता जरी या शासनानं लागू केली नाही, पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून ते निश्चित होईल असं आम्हा पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना खात्री आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
शिर्डीतील महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचं शिर्डी इथे पेन्शन राज्य महाअधिवेशनात मुख्यमंत्री पदावर पुन्हा भाष्य केलं. महाविकास आघाडीत जागा वाटपाबरोबर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवावा अशी आग्रहाची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेसने ज्याला प्र-, जास्त प्रतिसाद दिला नसला तरी महायुतीकडून उद्धव ठाकरेंना त्यावरून आता चांगलं ट्रोल करण्यात आलं आहे. आता शिर्डीत पुन्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं आहे. सरकार बदला असं आवाहन करताना उद्धव ठाकरेंनी या अधिवेशनात जुनी पेन्शन आहे जशीच्या जशी लागू करण्याचं वचन दिलं. उद्धव ठाकरेंच्या या खेळीमुळे महायुती सरकारची आता कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरेंनी हे वचन देताना महायुती सरकार कधीही काहीही करू शकतं असं म्हणत दोन महिने आहेत निवडणुकीला, कॅबिनेटची बैठक घेतील, योजना लागू करतील, पण हे दगाफटका करण्यात माहीर असल्यानं तुम्हाला माहिती आहे, हा दगाफटका झालाच तर संपूर्ण महाराष्ट्राला होईल अशी भीती उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. पण मी तुमची मागणी मान्य करतो, तसं वचन दिलं आहे, हे वचन देताच सरकारला घाम फुटणार आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. या महाअधिवेशनात सहभागी झालेल्या प्रत्येकाची मागणी एकच, मिशन जुनी पेन्शन अशी होती. उद्धव ठाकरेंनी आम्ही जाहीर करत असलेल्या योजना खऱ्या अर्थानं तुम्ही ग्राउंड पातळीवर राबवता. महसूलची सर्वात मोठी महाराजस्व योजनेत सर्व काही होतं, सर्व योजना तुम्ही राबता आणि हे सरकार शासन आपल्या दारी ही योजना आणतं, ती देखील तुम्हीच चालवली आणि हे उपटसुंब योजनेचं श्रेय घेत आहेत अशी टीका केली आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली, त्यांचा अभिमान आणि समाधान आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करताना एकही डामडौलचा कार्यक्रम केला होता का असा सवाल करत मी माझे कर्तव्य पार पाडले. दुर्दैवानं कोरोना आला, नाहीतर आज तुम्हाला इथं बसण्याची वेळ आलीच नसती असं सांगून महायुती सरकारचा डामडौल कार्यक्रमांवर उद्धव ठाकरेंनी आता निशाणा साधलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.